नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण हळद कशी बनवायची. इथे मी हळकुंड घेतलेले आहे. तर यामधले हळकुंड आपल्याला लेकरवाळे हळकुंड कोणते ते ओळखायचेत ना, तर मी तुम्हाला सांगते कशी ओळखायची. हे असे जे याला खुंट फुटलेले असतात का, ते लेकरवाळे हळकुंड असते आणि हे पूजेसाठी वापरले जातात. हे बघा, हे हळकुंड आपण आता असं खलबत्ता घेतलेला आहे मी. हे खलबत्त्यामध्ये आपल्याला याला असं बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी स्वच्छ करून वाळून कंडक असे घेतलेले आहेत हळकुंड. तर अशा तऱ्हेने आपल्याला त्याचे भाग करायचे आहेत आणि हे असेच आपण सगळे भाग करून घेणार आहोत. हे बघा, आपलं कुटून झालं आहे हळद. आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. मी नंतर दाखवते मिक्सरला फिरवलं. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी इथं. यामध्ये आपण कुटलेली हळद टाकूया. अशा प्रकारे घ्यायची आहे आणि मी मिक्सरला फिरून दाखवते तुम्हाला. हे बघा, मी ते एक ताट घेतलं आणि इथं सोजीची चाळणी घेतली आहे. आपण मिक्सरला हळद फिरून घेतली आता. हे बघा, तर आपल्याला ही सोजीच्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायची. मस्त घमघमाट सुटला हळदीचा. हे बघा, हे बघा किती मस्त अशी हळद तयार झाली आपली. तर मी पूर्ण हळद तुम्हाला दाखवते. अशा तऱ्हेने सगळी हळद काढून घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने मस्त अशी घरगुती हळद आपण तयार करू शकतो. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठून बोलायलात हे सांगायला तुमच्या गावाचं नाव, ठिकाण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.